महादेवाला वाहते बेल, श्रीकृष्णाला श्रीकृष्णाला वाहते तुळशी, सुहासरावांचं नाव घेते मंगळाच्या दिवशी, सुहासरावांचं नाव घेते मंगळागौर स्पर्धेच्या दिवशी.
पुन्हा एकदा बाहेर ज्या महिला भगिनी उभ्या आहेत सगळ्यांना एकदा सूचना, जर आपली नोंदणी राहिलेली असेल तर सगळ्यांनी करून घ्यायची आहे, कारण प्रेक्षकांच्या नोंदणीतून आपण लकी ड्रॉ काढणार आहोत, तेव्हा प्रत्येकाने आपली नोंदणी करून घ्यायची आहे. ज्यांची राहिली असेल त्यांनी करून घ्यायची आहे. बाहेर बऱ्याच महिला उभ्या आहेत, मला असं वाटतं त्यांना जागा नाहीये, पण पुढे जर आलात तर होईल, पुढे जर आलात तर जागा होईल, पुढे येऊन बसायचंय. आपण बघूयात आजच्या नशीबवान महिला कोण.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला. रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. अष्टमीच्या राती ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. गोड हसू घरात नाचू गाऊ तालात पैंजण थरथरले. अष्टमीच्या राती यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. गोड हसू गालात, नाचू गाऊ तालात, पैंजण थरथरले. कान्हा दिसतो उठून, गोपी आल्या नटून. कान्हा दिसतो उठून, गोपी आल्या नटून. नव्या नवतीचा शृंगार केला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
खूप छान, खूप छान. ज्या श्री ज्याला श्री
आटुश पान राहिले, एक खेळून घ्या. चला, एक दोन तीन. आटुश पान बाई आटुश, गोटतोडे घालून आपण नटूश, पाणी अडवून जिरवूश, सासू सून नात जपूश, स्त्री भ्रूण हत्या रोखूश, हिंसाचाराला रोखूश. आटुश पान बाई आटुश, गोटतोडे घालून आपण नटूश, नटूश बाई नटूश. धन्यवाद.
किसान परिवाराचे चालक मालक, किसान संस्थेचे मालक चालक सर्वा सुर्वा नानासाहेब व पूनमताई यांच्या आणि त्याचप्रमाणे किसान परिवारामुळे आम्हा मध्वानंद ग्रुपला इथे मंगळागौर खेळात खेळ खेळण्याची संधी मिळाली, त्याबद्दल सर्व किसान परिवारांचे शतशः आम्ही आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
अतिशय सुंदर अतिशय सुंदर असं प्रदर्शन या ठिकाणी मध्वानंद ग्रुपने केलेलं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मध्वानंद ग्रुपसाठी. वय मला.